पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गाचे सहा पदरीकरण सुरू असतानाच या महामार्गाला जोडणाऱ्या रस्त्यांचा आराखडा सर्व संबंधित घटकांच्या विश्वासात घेऊन तयार करण्यात यावा, अशा सूचना आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिल्या. शासकीय विश्रामगृह इथं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, औद्योगिक विकास महामंडळ आणि मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन यांच्या संयुक्त बैठक झाली. यावेळी कागल, शिरोली, गोगुशिरगाव औद्योगिक वसाहतीतील उद्योजकांनी वाहतुकीस अडथळा ठरणाऱ्या समस्या मांडल्या.
आमदार राजेश क्षीरसागर यांनी सांगितले की कोल्हापूर हे महाराष्ट्र कर्नाटक दळणवळणातील महत्त्वाचे केंद्र आहे. औद्योगिक वसाहतीतील वाहतुकीस अडथळा येणार नाही यासाठी सर्व घटकांच्या प्रमुखांची स्वतंत्र बैठक घेऊन प्रस्ताव तयार करावा, हा आराखडा शासनास सादर करून मंजुरी मिळवावी असे निर्देश त्यांनी दिले. बैठकीस महामार्ग प्राधिकरणाचे उपसंचालक गोविंद, एम I D C अधिकारी नाईक, मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशनचे अध्यक्ष मोहन कुशिरे, उपाध्यक्ष मोहन पाटील, वाहतूक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.